आपली काय राय?
उसके बारे में मुझे कुछ भी ज़्यादा पता नहीं है. जिस विषय के बारे में मुझे ज़्यादा जानकारी नहीं रहती, उसके बारे में मैं जानकारी लूँगा और फिर मुझे जो भी कहना है वो कह दूंगा.
दादा, अ, महायुतीमधलं अजितदादांचं स्थान वाढताना पाहायला मिळतंय असं एकंदरीत चर्चासत्रांमधून पाहायला मिळतंय. असं काय आहे का नेमकं?
नाही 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 मग काय कुणाचं वाढू नये असं तुम्हाला वाटतं का? मला माझ्या मी माझं काम करतोय. मी शंभर वेळा महाराष्ट्राला सांगितलंय की मी कामाचा माणूस आहे. जेवढं काही सकारात्मक लोकांच्या भल्याचं काम करता येईल तेवढं काम करण्याच्या करता मी माझा जास्तीत जास्त वेळ सकाळपासून रात्री उशिरापर्यंत देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आणि मला काम करायला आवडतं. लोकांनी, लाडक्या बहिणींनी आम्हाला प्रचंड पाठबळ दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही काम करत राहणार. लोकांचे प्रश्न जितके काही मार्गी लावता येतील ते मार्गी लावण्याचा मनापासूनचा प्रयत्न करतो.
तर सातारा सातारा जिल्ह्याला आतापर्यंत चार
एकनाथ शिंदे साहेब आता सध्या दरेगावात आहेत, काय नाराजीतून आले आहेत की काय?
अरे मला इथं विचारण्यापेक्षा तिथं जा आणि तिथं विचारणं त्यांना. मला काय मा हे अजिबात खोटं आहे. मी मिनिस्टर, हवाई उड्डाण मंत्री नायडू साहेब आणि राज्यमंत्री मोहोळ साहेब, आम्ही सगळे पाची लोक अमरावतीच्या विमानतळाला डोमेस्टिक फ्लाईट सुरू केली त्यावेळेस तिथं होतो. आम्ही जाताना एकत्रच गेलो. येताना एकनाथराव म्हणले की मी मुंबईला चाललो. मी त्यांना म्हणलं मी पण तुमच्याबरोबर येतो, मुंबईपर्यंत मलाही यायचं होतं. मी त्यांच्याबरोबर विमानात आलो. त्यावेळेस ते म्हणाले आता मी तीन दिवस माझ्या गावी जाणार आहे. त्यांना शेती करायला, गावातलं जे वातावरण आहे, त्यांचं एक स्वप्न आहे की नवं महाबळेश्वर बसवायचं. मागं पण तुम्हाला आठवत असेल नवी महा, परंतु त्यावेळेस वेगवेगळ्या पर्यावरणाच्या वगैरे असे बरेचसे काही प्रश्न निर्माण झाले होते. आता तिथं त्यांना नवं महाबळेश्वर बसवायचं आहे. त्यांनी शेती पण मध्ये लक्ष घातलेलं आहे आणि त्यांना गावाकडं आल्यानंतर, प्रत्येकाला आपल्या गावाकडं आल्यानंतर एक जरा समाधान वाटत असतं, तशा पद्धतीनं त्यांना वाटतं. आणि ते मुद्दाम नाहीतरी शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस सुट्ट्या होत्या, होत्या का नव्हत्या? मंत्रालयात तसं काम नव्हतं. त्यामुळं आपल्या ज्या गावात आपल्या वडिलांनी, आपल्या वंशजांनी शेतीवाडी केली, आपलं मूळ तिथं गाव आहे, त्या गावामध्ये येऊन काही त्यांना त्यां शांतपणे काही गोष्टीचा विचार करता येतो. काही महत्त्वाच्या लोकांना जर तिथं बोलून त्यांना चर्चा करायची असेल, पक्षवाढीच्या संदर्भात असतील, राज्याचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात असतील किंवा आणखीन काही त्यांच्या मनात जे काही असेल त्याबद्दलची चर्चा करता येते. म्हणून त्या सांगतानाच मी तीन दिवस तिकडं चाललेलो आहे असं सांगून आलेले आहे.
दादा, एआय टेक्नॉलॉजीचं जिल्ह्याला सातारा जिल्ह्याला आतापर्यंत चार मंत्रिपद इतिहासात मिळालेले आहेत.
दादा दादा सातारा I टेक्नॉलॉजीच्या बद्दल बोलत होता. आज दिवसभर तुम्ही ए आय टेक्नॉलॉजीच्या दौऱ्याबद्दल, ए आय टेक्नॉलॉजीच्या बद्दल तुम्ही सांगितली माहिती. आता रिसेंटच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजात एक क्लिप व्हायरल झाली त्यांच्या, हा, ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीने किंवा युतीवर मोठ्या प्रमाणात टीका केली आहे, एकनाथ शिंदेच्या बंडावर टीका केली गेली
हो, ते नाशिकला भाषण.
असा दुरुपयोग पण.
आहे.
मी ऐकाय ना, तुम्हाला एक माहिती का, हे आता आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, ए I short form, ह्याचा वापर झाल्यानंतर ह्या गोष्टी येणारच आहेत, त्याचा मी आत्ताच भाषणात उल्लेख केला. परंतु जनतेला माहिती ना की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब कधी आपल्यातनं निघून गेले. आता ही नवीन टेक्नॉलॉजीचा वापर हे सगळेच वेगवेगळ्या पद्धतीनं त्या मग कितीतरी जण वेगळ्या राजकीय काही पक्षात गेले की मागचे काही बोलणं त्यांचं, ते ज्यावेळेस कुठल्या पक्षात होते त्यावेळेस त्यांनी कुणावर टीका केलेली असते ते दाखवत बसतात. पण लोकांना माहिती आहे की त्यावेळेस ते त्यांची विचारधारा वेगळी होती, त्यांचा पक्ष वेगळा होता, त्यांचा नेता वेगळा होता, त्यांची भूमिका वेगळी होती, त्यावेळेस त्यांनी बोल. आजच्या घडीला ती व्यक्ती काय करते त्याला महत्व आहे.
ते म्हणले नालायक वृत्ती आहे अशी अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरून शिवसैनिकांचा अवमान करणे. एकनाथ शिंदे म्हणाले.
एकनाथ शिंदेंनी.
प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, तर त्यांचं मत ते तसं असेल, त्यांनी ते व्यक्त केलं. धन्यवाद.